सध्या आता इथे फ्रूट बोरर दिसत आहे. हे बघा, पानं गुंडाळणारी अळी जी आहे ते इथे पानं गुंडाळणारी अळी दिसत आहे. बघा दादा, हे दाखवू शकते इथे. हे असा पुडका इथे झालेला आहे, इथून गेली. हा, हे हे इथे बघा, हे बघा, हे हे फ्रूट बोरर म्हणून आहे, पानं गुंडाळणारी अळी. आणि हे का करते, अशी इथे गुंडाळून ठेवते पानाला, असं झुपका करून ठेवते जिथे झालेलं आहे. हे बघा, इथे झालेलं आहे. तर याचं नियंत्रण करणं सध्या आता महत्त्वाचं आहे. ज्यांच्या शेतामध्ये असं दिसत असेल तर क्लोरोसायपर तर याच्यावर फवारणी केली तर बऱ्यापैकी नियंत्रण या पानं गुंडाळणाऱ्या अळीचं होते. त्याच्यासाठी सध्या जर फवारणी करायची असेल तुरीवर तर ह्या पानं गुंडाळणाऱ्या अळीसाठी क्लोरोसायपर सगळ्यात चांगला इलाज आहे. जास्त प्रमाण असेल तर सोबत प्लस इमामॅक्टिन टाका आणि त्याच्यासोबत एक मात्र बुरशीनाशक घ्या. जसं थायपेनेड मिथाईल वगैरे चांगलं जर आपण बुरशीनाशक घेतलं तर झाडाची क्वालिटी पण छान राहते आणि बुरशीमुळे जे रोग येतात ते पण चांगलं राहते. सध्या या शेतामध्ये जर पाहतो म्हटलं तर कोणते असे बुरशीचे रोग दिसत नाही, परंतु बऱ्याच ठिकाणी मंडळी जसं आता इथे बघू शकतो आपण, हे झाडाला बघा असे क्रॅक दिसत आहे काही प्रमाणात. तर असं हे अति पावसामुळे खोडाला मार बसलेला आहे आणि याच्यावर हे जे साल आहे अशी क्रॅक झालेली आहे. काही ठिकाणी काय होतं की असाच काळा डाग पूर्ण पडून जातो क्रॅक न होता. तर त्यावेळेस काळा डाग पडल्यानंतर साल पूर्ण अशी खराब होऊन जाते, वाळून जाते आणि जमिनीतला जो अन्नद्रव्याचा पुरवठा आहे हे साल वाढल्यामुळं पुढे जाणं थांबते आणि झाड इथूनच गंडून पडते. तर अशी जर सिच्युएशन दिसत असेल तर अशा सिच्युएशनच्या वेळेस स्टेप्टोसायक्लिन 3 ग्रॅम आणि ब्ल्यू कॉपर 40 ग्रॅम याची डायरेक्ट खोडाला अशी फवारणी आपण करू शकतो, किंवा रिडोमिल 40 मिली ते सुद्धा आपण असं खोडाला डायरेक्ट फवारणी असं असा असा हात आपण फवारणी करू शकतो. तर त्याच्यामुळे ते चांगलं कंट्रोल होते. तर ज्यांच्या शेतामध्ये फायटोप्थेरा नावाची बुरशी आहे तर त्यांनी त्या पद्धतीचं बुरशीनाशक डायरेक्ट खोडावर जर वापरलं तर 100% ते थांबून जाते. म्हणजे दुसरी एक गोष्ट <clears throat> या निमित्ताने येणार आहे बाबू इकडे. दुसरी एक गोष्ट तुम्हाला सांगावीशी वाटते की ती म्हणजे जसं आता आम्ही वर्धा जिल्ह्यामध्ये देवळी तालुक्यामध्ये हिवरा कावरे या गावामध्ये आता इथून हा व्हिडिओ काढत आहे. तर मागील वर्षी जसं पुलगाव, आर्वी, तळेगाव, आष्टी अशा भागामध्ये किंवा काही काही भागामध्ये बऱ्याचशा ठिकाणी अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा तुरीचे झाड असे वांज राहिले. वांज म्हणजे त्याला समजा आता हे एकच झाड आहे, जसं दादा इथे दाखवू शकतो आपण, समजा आता हे एकच झाड आहे आणि या झाडाला ह्या खोडाला माल लागला, ह्या फांदीला माल लागला, पण ह्या फांदीला अजिबातच माल नाही लागला.
आणि काही काही झाडाला पूर्णच माल नाही लागला, तर त्याला आपण वांझ रोग म्हणू शकतो. तर हे कशामुळे होते मंडळी? तर हे होते कोळीमुळे. आणि एक वेळ जास्त प्रमाण जर त्याचं झालं तर त्याच्यावर नंतर नियंत्रण आपण काहीच करू शकत नाही. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून मला आपल्या सर्व शेतकरी बांधवांना एकच सांगायचं आहे की आपल्या शेतामध्ये जर मागील वर्षीसारखे एकट दुक्कट झाड आता दिसत असेल, म्हणजे ते म्हणजे कसं असते, कसं पिवळसर पाणी येऊन जाते, असं एकदम नाजूक नाजूक दिसते आणि बोनसाय झाल्यासारखं असे ते पानं दिसतात, ओळखायलाच येते. म्हणजे ह्या रेग्युलर झाडापेक्षा ते जे झाड आहे ते असे पानं जे आहे ना ते असे वेगळे दिसतात त्याचे. तर अशा वेळेस फक्त आणि फक्त 30 ग्रॅम सल्फर प्रतिपंप जर आपण ते फवारणी करून घेतली चांगली दाटदूट. आता हे तूर आहे, ह्या तुरीला अशी दोन्ही साईडनं इकडून फवारणी करत नाही, तिकडून फवारणी करायची. तर अशी जे 70-80 रुपये किलो, रुपयाचा अर्धा किलो ते सल्फर मिळतं आणि त्याची जर आपण फवारणी केली तर तो रोग मात्र 100% थांबतो म्हणजे थांबतो. म्हणून आतापासूनच ते तसं जर आपल्या शेतात दिसत असेल तर काळजी घ्या, कारण रोग आल्यानंतर त्याच्या मागे खर्चही जास्त होतील आणि ते तूर पण हातात येणार नाही. पण ज्या शेतकऱ्याच्या शेतात किंवा ज्या भागात असं होते ठराविक भागामध्ये, तर त्यांनी कोळीचं नियंत्रण आतापासूनच करणं चांगलं. पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.